सुनील तटकरींनी शरद पवारांबद्दल मोठा गौप्यस्फोट केलाय दोन हजार सोळा मध्येच भाजपसोबत सत्ता स्थापनेचा आदेश देण्यात आला होता मंत्रीपद ठरली खाते वाटप झालं लोकसभेच्या जागाही ठरल्या होत्या असा दावा तटकरींनी केलाय काय म्हणाले नेमकं तटकरे काय गौप्यस्फोट करत आहेत शरद पवारांबाबत बघूया आपण दोन हजार सोळा सालामध्ये मी आज अधिकृत मी जे सांगतो ते सत्य या ठिकाणी आहे पत्रकार मित्र वाहिनांचे प्रतिनिधी दि। रेकॉर्ड करून घ्यावं दोन हजार सोळा मध्ये आम्हाला सांगण्यात आलं की भारतीय जनता पक्षावर आपला सरकार बनवायचं आहे तुम्ही चर्चा करा मी स्वतः सहा महिने देवेंद्र फडणवीस साहेबांवर चर्चा करत होतो मंत्रिपद ठरली पालक मंत्रीपद ठरलं खाती ठरली लोकसभेच्या जागा सुद्धा महाराष्ट्रातल्या ठरल्या आणि गणपतीच्या पहिल्या दिवशी दोन हजार सतरा सालच्या गणपतीच्या पहिल्या दिवशी दिल्लीमध्ये आम्ही गेलो साहेब होते अमित शाह साहेब होते आणि एक अजून एक मध्यस्थपती होती मी नाव हो सांगणार नाही आज सांगितलं मला सांगितलं की तुम्ही सांगा मी सगळं सांगितलं ठरलं होतं बिहारमध्ये जसं नितीश कुमार राजनामा द्यायचा दे तसा देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यायचा असं प्रस्ताव घेऊन आम्ही गेलो मी प्रस्ताव मांडला अमित भाईंनी सांगितलं तात्काळ शिवसेनेला आम्ही बाहेर काढणार नाही बऱ्याचशे तुम्ही ऐका उद्धव ठाकरेने सुद्धा तुम्हाला निरोप पाठवत तर पाठवा काय सांगितलं आम्ही त्यांनी शिवसेनेला आम्ही सत्तेच्या बाहेर काढणार नाही राष्ट्रवादीला यायचं असेल तर यावं आम्हाला शिवसेना नोका होती उद्धव ठाकरेंची आम्हाला भारतीय जनता पक्षाला नाही आम्हाला नोका हवी होती सुनील तटकरे साक्षीदारांनी मी खोटं बोलतोय असं कोणी सांगावं राजकारणात जोडतोय